हाय सगळ्यांना, हाय गाईज, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या लाईव्हला. कोण कोण आहे लाईव्हला, या लाईव्हला कमेंट करा छान छान, मग बोलूया आपण निवांत. काय चाललंय? खूप दिवसांनी लाईव्हवर. हो दादा, येते मी, रोज येते लाईव्हला. लाईव्हला येतच नाही कोणी लाईव्हला, इथे एकटीच बडबड करते आणि जाते. लाईक डन. हो, thank you thank you. बाकीच्यांनी पण कमेंट करा दादा, मला सपोर्ट करा. तुमचं नाव काय? इंग्लिशमधनं मला नाव वाचता येत नाही. तर दादा तुमचे व्हिडिओ बघत असते मी, शेतकऱ्याचे व्हिडिओ. आता बरेच दिवस झाले तुम्ही व्हिडिओ टाकलेले नाहीत वाटतंय ना? लाडक्या बहिणीविषयी, शेतकऱ्यावर, कांद्याचे हे जे बरेच व्हिडिओ आहेत मी बघत असते, मी बघितलेले आहेत तुमचे. माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघा की रोज लाईव्हला येते मी. सुनील तिवारी दादा. चॅनलला तुम्हाला कॉपीराईट आलेला आहे म्हणजे कोणाच्या, तुमच्या का माझ्या? म्हणजे बहुतेक मला वाटतं माझ्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. मला व्ह्यूज अजिबात वाढतच नाही, म्हणजे काहीच हालं नाही, म्हणजे वॉच टाईम बी हालत नाही. वॉच टाईम पण हालत नाही, व्ह्यूज पण हालत नाही, सबस्क्रायबर वाढतात. कॉपीराईट कुणाच्या ह्याला पडतोय दादा, मला सांगा तेवढं. तुमच्या चॅनलला कॉपीराईट आलाय का? म्युझिक वापरलंय का तुम्ही कुठलं बाहेरचं? माझ्या पण 2-3 चॅनलला व्हिडिओला कॉपीराईट पडलेलं आहे, मला ते काढावं लागणार आहे ना. काढावं ना ते व्हिडिओ डिलीट करावं लागणार आहेत, नाहीतर काही हेच नाही, पर्याय नाही त्याशिवाय. तुम्हाला मागे सांगितलं होतं की काय हो दादा, म्हणजे मला नाही नेमकं समजलं. दादा माझ्या चॅनलला सपोर्ट करा दादा जास्तीत जास्त, मला ना लई टेन्शन आलेलं आहे.
तुमचा नंबर नाही दिसला दादा मला. मी तुम्हाला म्हणलेला नाही का नंबर द्या तुमचा? नाही ना दिला तुम्ही, सेंड केला नाही नंबर. लाईव्ह संपल्यावर लाईव्हच्या खाली द्या नंबर, मग कॉल करेन मी तुम्हाला. मी तुम्हाला मागितलेला नंबर पण तुम्ही नाही दिला. मी बघितलेला परत नव्हता तिथे नंबर ना. लाईव्ह संपल्याच्या नंतर हे करा, ला ला कमेंट करा व्हिडिओ खाली किंवा लाईव्ह खाली, लाईव्हच्या व्हिडिओ खाली. कमेंट करा बाकीची, या लाईव्हला कोण कोण असेल तर. वॉच टाइमच वाढत नाही आणि व्ह्यूज तर नाहीच नाहीत वाढत. मला लई टेन्शन आले. चॅनल दुसरा खोलायचा आहे पण बघू, आताच नाही, जरा वेळ आहे अजून. चॅनल असा खोलायचा का 2 महिने, 3 महिने, 2-3 महिने, लईत लई 4 महिनेच्या आत मॉनिटाईज झाला पाहिजे असा चॅनल खोलायचा. सगळ्यांनी मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टशिवाय काही होत नाही. कसं आहे ना, मोठ्या युट्यूबरांचे कुणी व्हिडिओ बघत, छोट्या युट्यूबर लोकांना कसं काय वरी आणायचं ते बघावं. कारण तुम्ही छोट्या छोट्यांना जर सपोर्ट केला तर तुम्ही एकमेकाला, दुसरं तुम्हाला सपोर्ट करत असते. बरं ठीक आहे. जे हजारा हजार 2000 जे हे सबस्क्रायबरवाले आहेत का, त्यांनी एकमेकांना जर सपोर्ट केला तर ते पुढे जाणार आहेत आणि तुम्हीही पुढे जाणार आहे. मोठे युट्यूबर आपल्या छोट्या युट्यूबरांचं 1000, 2000, 3000, 10,000ही असले ना, 20,000ही सबस्क्रायबर असले तरी ती आपल्यासारख्यांचे व्हिडिओ बघत नाहीत. त्यांचेही बघा, मी म्हणत नाही त्यांचे बघू नका, त्यांच्यापासून आपल्याला काहीतरी घेता येतं, त्यांचे बी बघा, पण आपल्यासारख्यांना सपोर्ट करा. 4 मार्चला मी यूट्यूबवर ॲक्टिव्ह होणार आहे. 4 मार्चला कॉपीराईट निघणार आहे माझा. म्हणजे तुमचा चॅनल तुमच्याकडे नाही आहे का दादा? चॅनल नसतं तर तुम्ही कमेंट केली नसती ना. व्हिडिओला कॉपीराईट पडलेला ते व्हिडिओ हे करा ना, तुमचं प्रायव्हेट करा ना.
मी मॉनिटाईजसाठी अप्लाय करू शकतो. माझं नॅचरल चॅनल 3 महिन्यात मॉनिटाईज होतो. हो का दादा? Thank you. ठीक आहे, चालते. सपोर्ट करा आम्हाला चांगला, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. मोठे यूट्यूबर माजलेले आहेत, लहान यूट्यूबरवरचं व्हिडिओ त्यांनी पाहत पण नाहीत. ठीक आहे दादा, बरोबर आहे, एकदम बरोबर. कमेंट पण करत नाहीत. हा ठीक आहे, कमेंटसुद्धा लाईक करत नाहीत. आपण कमेंट जरी केली का त्यांना तरी कमेंटसुद्धा करत नाही. आपल्याला बघा काय म्हणतात ना, ती लॉकडाऊनपासून छंद आहे त्या लोकांचं बघायचं म्हणून आपण बघतो आणि आपल्याला आवडलेले असते त्यांचे व्हिडिओ म्हणून बघतो. ठीक आहे, आपण पण दुसऱ्यांना काहीतरी आवडण्यासारखंच करावं, पण ते आपलं बघितलं पाहिजे, आपलं चॅनल ओपन केलं पाहिजे कुणी तर कळणार ना ते आपल्या पण व्हिडिओमध्ये काहीतरी घेण्यासारखं आहे, काहीतरी बघण्यासारखं आहे. जर एकमेकाला तुम्ही सपोर्ट केला तरी कळलं ना की काय आहे यांच्या व्हिडिओमध्ये काय नाही. ती एक व्हिडिओ तुम्ही मोठ्या युट्यूबरांचे कॉमेडी व्हिडिओ बघा, मी म्हणत नाही बघू नका, पण ते बघितल्यामुळे तुम्हाला हे बघताच येत नाही आणि बघतही नाहीत. काय असं ना नवीन पहिलं तर सबस्क्रायबर बघतात आणि व्ह्यूज. मी कितीही हे काही झालं तरी मी छोट्याही युट्यूबरांचे व्हिडिओ बघते, जेवढे मला दिसतात तेवढे, आणि जे मला सपोर्ट करते तर त्यांचे तर आवर्जून बघते आणि मोठ्यांचे पण बघते. म्हणजे मोठ्यांचे पहिलेच आपण सबस्क्राईब केलेले असते ते पडते, तर मग बघत माणूस लावलं की. हो का? मॉनिटाईज केल्यानंतर आपल्या आलेला आहे. मला पण तसंच होणार आहे कदाचित, कारण मला बी लई ही कॉपीराईट आहे, मी ते व्हिडिओ डिलीट करणार आहे. हा का? व्हिडिओला नाही कॉपीराईट, चॅनललाच कॉपीराईट आलाय का? मग ते कसं काय निघणार मग दादा आता ते मग हा 4 मार्चला निघणार आहे का? ठीक आहे, हे करा, लाईव्ह संपल्याच्या नंतर मला व्हिडिओ खाली तुमचा नंबर टाका, मी कॉल करते तुम्हाला, मग बोलू आपण.
हो का? शेतकरी पुत्र गणेश फरतडे. हा, नाव ऐकल्यासारखं वाटतं. मी व्हिडिओ पण बघितले त्यांचे. सपोर्ट करतात का? हा, ठीक आहे. मला पण सपोर्ट करायला सांगा दादा असाच तुमच्यासारखा. मी पण सगळ्यांना सपोर्ट करते. अजून तुम्ही माहिती खालचे कोणाचे असतील व्हिडिओ तर त्यांना पण सांगा, मी त्यांना पण सपोर्ट करा. पण मला सपोर्ट करा. मला फक्त 4000 वॉच टाईम होस तोपर्यंत, तिथून नंतर पण <laughs> करायचाच आहे, पण वॉच टाईम कंप्लीट होस तोपर्यंत मला लई सपोर्टची गरज आहे. बाकी किचन मात्र खूप चांगलं आहे. फरशीचा रॅक गाळा आहे. नाही, फरशीचा रॅक गाळा हे किचनवरच आहे. म्हणजे किचनवरच हे केलेलं आहे ना, काय म्हणतात त्याला, फरशी. बाकी वरती असं आहे. आ इथे ही फरशी किचन काय ते मिक्सरमुळे निघलेलं आहे ना हे फरशीचं, त्याच्यामुळे तसं झालं. इथं भात शिजायला घातलेला आहे, शेंगदाणा भाजायला टाकलं, स्वयंपाक चाललेला आहे. कमेंट करा बाकीच्यांनी सगळ्यांनी सपोर्टसाठी, म्हणजे बोलता येईल. पांचट होते कारण तर. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्हला. कोण असेल आलं तर या लाईव्हला सगळ्यांनी.
तुमचं वॉच टाईम टाईम नक्की. तुमचा वॉच टाईम कंप्लीट होईल, फक्त मी त्या सांगेल तसं फॉलो करा, फक्त फॉलो करा. हो, ठीक आहे ना दादा, करेल ना. दुसरा एक चॅनल खोलणार आहे मी, शुभांगी गायकवाड ह्या नावाने खोलणार आहे आणि जास्तीत जास्त त्या चॅनलला सपोर्ट करा. पण आताच नाही खोलणार मी, ज्यावेळेस खोलेन त्यावेळेस सांगणारच आहे. अजून तरी 2 महिने टाईम आहे त्याला, 2-3 महिने. छानपैकी सपोर्ट करा मला, त्यावेळेस आपण त्या चॅनलला. अजून काय म्हणता, अजून काय म्हणता? शूटिंगचं काय झालं तुमचं? शूटिंगचं का व्हिडिओ येतच नाही? शूटिंगचं नाही व्हिडिओ टाकत आता मी, गेलेच ना आता बरेच दिवस झाले शूटिंगला गेले नाही, जवळजवळ 2 महिने झाले जातच नाही. शाळा ही चालू झाली ना पोरांची, चालू झाली म्हणजे सकाळची शाळा लागली ना. आणि शूटिंगला जायचं म्हणजे लांब जायला लई त्रास होतो. आणि माझ्या चॅनल तसा काही कॉमेडीचा नाही आहे ना, ह्याचं आहे, काय म्हणतात त्याला, डेली ब्लॉगचं होतं, पण मी आता ब्लाऊज कटिंगचं टाकणार आहे. कॉमेडीला व्हिडिओ व्ह्यूज येतात बऱ्यापैकी, 700, 800, हजारापर्यंत जातात कसे बसे, पण ते कसं आहे, कंटिन्यू कॉमेडीचे.